नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सामान्य विज्ञानाचे 200+ महत्त्वाचे प्रश्न. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी सामान्य विज्ञानावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे 200+ प्रश्न घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. फोटोग्राफीमध्ये कोणते उपयोगी तत्व असते? तर ते सिल्वर ब्रोमाइड हे तत्व असते. प्रश्न 2, ओझोन स्तर कोणत्या रसायनामुळे नष्ट होत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे CFC रसायनामुळे नष्ट होत आहे. प्रश्न 3, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे इथे आहे. प्रश्न 4 पाहूया. प्रश्न 4, पाणी उकळताना तापमान कसे राहते? तर ते एक समान राहते. प्रश्न 5, हायड्रोफोबिक रोग कशामुळे होतो? तर ते कुत्रा चावल्यावर होतो. प्रश्न 6, जीव जर ऑक्सिजनवर प्रक्रिया करू शकत नाही तर त्यास काय म्हणतात? तर ते हेलिओफाईल असे म्हणतात. प्रश्न 7, शरीरातील कार्बोहायड्रेट साठवण्याचे रूप काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्लायकोजन. प्रश्न 8 पाहूया. शुद्ध वायू कोणाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठोस कार्बन डायऑक्साईडला. प्रश्न 9, एअर ब्रेकचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे जी बस्टिंग हाऊस यांनी. प्रश्न 10, पाण्याचे घनत्व जास्त कोणत्या तापमानावर असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 4 अंश सेल्सिअसवर. प्रश्न 11, रेफ्रिजरेटरमधील थर्मोस्टॅटचे कार्य कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एक समान तापमान राखणे. प्रश्न 12 पाहूया. मानव शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे फिमर, मांडीचे हाड. प्रश्न 13, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या माध्यमात असतो? तर ते घनता या माध्यमात असतो. प्रश्न 14, आपत्कालीन प्रसंगी कोणती ग्रंथी सर्वप्रथम सक्रिय होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ॲनालिन. प्रश्न 15, मछलीच्या यकृत तेलात कोणते जीवनसत्व असते? तर ते जीवनसत्व ए जीवनसत्व असते. प्रश्न 16 पाहूया. LPG गॅसचा वापर कशासाठी होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे लीक ओळखण्यासाठी. प्रश्न 17, भारतातील पहिली अणुवीज प्रकल्प कोठे सुरू झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे तारापूर इथे. प्रश्न 18, पोर मीटर कशासाठी वापरतात? तर ते जलप्रवाह मापनासाठी वापरतात. प्रश्न 19, पृथ्वीवरील चुंबकीय क्षेत्र मोजण्याचे उपकरण कोणते आहे? तर ते मॅग्नेटोमीटर आहे. प्रश्न 20 पाहूया. सायलेंट किलर कोणाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईडला म्हणतात. प्रश्न 21, मानवी शरीरात डिहायड्रेशन कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाणी व मीठ. प्रश्न 22, पायरोमीटर मापक कशासाठी वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे विकिरणांची तीव्रता मापन करण्यासाठी. प्रश्न 23, कोशिका विभाजनाची प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिथोसिस. प्रश्न 24 पाहूया.
इन्सुलिनचा अभाव कोणता रोग निर्माण करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे मधुमेह. प्रश्न 25, सूक्ष्मदर्शकाचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे लिव्हनहुक यांनी. प्रश्न 26, वातावरणातील तापमान मोजण्यासाठी कोणती गॅस वापरली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिलियम गॅस. प्रश्न 27, जीवन विज्ञानाचा अभ्यास कशाशी संबंधित आहे? तर ते सजीवांच्या अध्ययनाशी. प्रश्न 28 पाहूया, रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थांची टिकाऊपणा कोणत्या उपकरणाने मोजतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे गीगर काउंटर. प्रश्न 29, मलेरिया कोणत्या सूक्ष्मजीवामुळे होतो? तर तो प्लाझ्मोडियममुळे होतो. प्रश्न 30, मानव शरीरातील सर्वात लहान हाड कोठे असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कानात, त्याला स्टेप असे म्हणतात. प्रश्न 31, तेल धोरण म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंधन व्यवस्थापन. प्रश्न 32 पाहूया, सोन्याच्या शुद्धतेवर आधारित रंग कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे काळा. प्रश्न 33, सागराची खोली मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोनार तंत्रज्ञान, साउंडिंग मीटर. प्रश्न 34, शीतल पेयातील गॅस कोणता असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. प्रश्न 35, रबराचे उत्पादन कोणत्या वनस्पतीपासून केले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिवेया ब्राझिलिएन्सिस. प्रश्न 36 पाहूया, गाईच्या दुधात कोणता जीवनसत्व कमी प्रमाणात असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे ड जीवनसत्व. प्रश्न 37, सर्वात लहान पेशी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मायकोप्लाझ्मा. प्रश्न 38, लाल रक्त कणिकांचे जीवनमान किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 120 दिवसांचे. प्रश्न 39, आपत्कालीन कोशिकांचे कार्य कोणते आहे? तर ते त्यांचे कार्य कार्बोत्सर्जन आहे. प्रश्न 40 पाहूया, मानव पेशींमध्ये निर्माण होणाऱ्या संरचनेस काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे NaCl. प्रश्न 41, जैविक संतुलनाचा परिणाम कोणावर होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे परिस्थितिकी संतुलन. प्रश्न 42, मिठात कोणता घटक जास्त प्रमाणात असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोडियम क्लोराईड NaCl. प्रश्न 43, शरीरातील पाण्याचा सर्वाधिक अंश कोणत्या भागात आढळतो? तर ते रक्तामध्ये आढळतो. प्रश्न 44 पाहूया, कोरड्या हाडात मुख्यत्वे कोणता घटक असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅल्शियम. प्रश्न 45, कोशिका विभाजनाच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे मायटोसिस. प्रश्न 46, प्राण्यांमध्ये सर्वाधिक पेशी कोणत्या असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्नायू पेशी. अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन करत चला. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. प्रश्न 47, वनस्पतींच्या लाल रक्तकणिकांमध्ये कोणती वस्तू नसते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिमोग्लोबिन. प्रश्न 48 पाहूया, मानवी शरीरातील सर्वात मोठ्या पेशींना काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंडपेशी. प्रश्न 49, कोरड्या हाडांचे वजन शरीराच्या वजनाच्या किती टक्के असते? तर ते 14% असते.
प्रश्न 50, हृदयात शुद्ध व अशुद्ध रक्त वेगळे राहते का? तर त्याचं योग्य उत्तर आहे होय, राहते. प्रश्न 51, पाचन क्रिया कुठे सुरू होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे तोंडात. प्रश्न 52 पाहूया, वनस्पतींच्या पेशींमध्ये ऊर्जा निर्मिती कुठे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मायटोकॉन्ड्रिया इथे. प्रश्न 53, पेशींच्या केंद्राचे कार्य काय आहे? तर त्याचे कार्य आहे जैविक क्रियांचे नियंत्रण ठेवणे. प्रश्न 54, श्वसन क्रिया कोणत्या भागात घडते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मायटोकॉन्ड्रिया इथे. प्रश्न 55, मानवी शरीरातील जिवंत पेशींचा सर्वात मोठा समूह कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्नायू पेशी. प्रश्न 56, मानवी शरीरातील सर्वात लहान पेशी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे मायकोप्लाझ्मा. प्रश्न 57, मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 70%. प्रश्न 58, मानवी शरीरातील शुद्ध व अशुद्ध रक्ताच्या वाहनासाठी कोणत्या नलिका असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिरा व धमनी. प्रश्न 59, अन्नाचे पचन वहन मुख्यतः कुठे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे लहान आतड्यामध्ये. प्रश्न 60, सामान्यतः रक्तदाब किती असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 120 ते 80. प्रश्न 61, मानवी शरीरात सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे यकृत. प्रश्न 62, मानवी शरीरातील उष्णतेचे नियंत्रण कोण करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मेंदू. प्रश्न 63, रक्तदाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्पायग्मोमॅनोमीटर. प्रश्न 65, मानवी हृदयाचा दर मिनिटाला धडधडण्याचा वेग किती असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 72 वेळा. प्रश्न 66, मानवी शरीरातील सर्वात मोठे स्नायू कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उरुस्नायू, थाई मसल. प्रश्न 67, वायुमंडळातील दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॅरोमीटर. प्रश्न 68, मानवी शरीरातील सर्वात मोठा हाड कोणता आहे? तर फिमर, मांडीचे हाड. प्रश्न 69 पाहूया, मानवी हृदयाची झिल्लीस काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेरिकॉर्डियम. प्रश्न 70, शरीरात कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे गाठ येते? तर त्याचं योग्य उत्तर आहे आयोडीनच्या कमतरतेमुळे. प्रश्न 71, मानवी शरीरातील सर्वात छोटा हाड कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्टेपीज, कानामध्ये असतो हा हाड. प्रश्न 72, पेशींचे अध्ययन कोणत्या शाखेत केले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सायटोलॉजी. प्रश्न 73 पाहूया, मानवी रक्ताचे सामान्यतः pH मूल्य किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7.4. प्रश्न 74, हृदयाचे कार्य मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ECG. प्रश्न 75, रक्तातील घटकांची गणना कोण करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिमोसायटोमीटर. प्रश्न 76, मानवी शरीरात लाल रक्तकणिकांची निर्मिती कुठे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे अस्थिमज्जा इथे. प्रश्न 77 पाहूया, रक्तातील सर्वात मोठी रक्तसमूह कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे AB समूह. प्रश्न 78, रक्तात उपस्थित लवण कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे NaCl. प्रश्न 79, शरीरातील पचनक्रियेचे नियमन कोण करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे एन्झाईम्स. प्रश्न 80, गर्भावस्थेत मुलाचे वजन किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1400 ग्रॅम. प्रश्न 81 पाहूया, कोशिकेची भित्ती कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सेल वॉल. प्रश्न 82, जीवित घडिका कार्य करणारी ग्रंथी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पिट्युटरी ग्रंथी. प्रश्न 83, मस्तिष्कात BMR नियंत्रण करण्यासाठी ग्रंथी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे थायरॉइड. प्रश्न 84, त्वचा विकार निर्माण करणारा तत्व कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एरिझोनिक. प्रश्न 85, कोणता अन्न घटक ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बोहायड्रेट. प्रश्न 86, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे यकृत. प्रश्न 87, शरीरातील रक्तदाब मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्पायग्मोमॅनोमीटर. प्रश्न 88, जीवनसत्व सीच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्कर्वी. प्रश्न 89 पाहूया, मानवी रक्तातील वैशिष्ट्य कोणतं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्षारीय स्वरूप. प्रश्न 90, टिटॅनसचा लसीकरण कालावधी किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 10 वर्ष. प्रश्न 91, हिमोग्लोबिन कमतरतेमुळे होणारा रोग कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ॲनिमिया. प्रश्न 92, मानवी कंकालातील हाडांची एकूण संख्या किती आहे? तर ती आहे 206. प्रश्न 93 पाहूया, एका नवजात बालकाच्या हृदयात रक्ताचे प्रमाण किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 250 मिली. प्रश्न 94, श्वसनक्रियेद्वारे मानवी शरीरात प्रवेश करणारा वायू कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑक्सिजन. प्रश्न 95, मानवी मेंदूचे वजन साधारण किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1400 ग्रॅम. प्रश्न 96, कोणते द्रव सर्वाधिक दाब दर्शवतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पारा. प्रश्न 97, जलाशयात बर्फ पाण्यावर तरंगतो कारण काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्याची घनता कमी असते. प्रश्न 98, प्रकाशाची सर्वाधिक गती कोणत्या माध्यमात असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे निर्वात माध्यमात. प्रश्न 99, जलवाफेची रूपांतर ऊर्जा काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुप्त उष्मा. प्रश्न 100 पाहूया, तापमान 20 अंश सेल्सिअस झाल्यास गरम पाण्याचे तापमान काय असेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे 60 अंश सेल्सिअस. प्रश्न 101, जगातील सर्वात थंड ठिकाण कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिमालयाच्या टोकावरती. प्रश्न 102, इंद्रधनुष्याचा वैज्ञानिक कारण काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रकाशाचे अपवर्तन आणि परावर्तन. प्रश्न 103, इंद्रधनुष्य किती रंगांनी बनलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7 रंगांनी.
प्रश्न 104, लघुतम स्पष्ट दृष्टी अंतर किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 25 सेंटीमीटर. प्रश्न 105, सूर्यप्रकाशातील सर्वाधिक ऊर्जा झाले असलेल्या किरणांचे नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अवरक्त किरणे. प्रश्न 106, विजेचा प्रतिकार मोजण्याचे एकक कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओहम. प्रश्न 107, विजेचा प्रतिकार मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्होल्टमीटर. प्रश्न 108 पाहूया. मानव शरीरातील पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? तर ते 50 ते 70% असते. प्रश्न 109, वायूंचा दाब मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॅरोमीटर. प्रश्न 110, पृथ्वीभोवती हवेचा थर का आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुरुत्वाकर्षणामुळे. प्रश्न 111, नेत्र तपासणीसाठी वापरले जाणारे साधन कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्नेलन चार्ट. प्रश्न 112, पृथ्वीच्या गर्भातून सापडणारे सर्वात मोठे तेल क्षेत्र कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य पूर्वातील क्षेत्र. प्रश्न 113, रबर अधिक लवचिक कसे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गंधक मिसळून. प्रश्न 114, काचेवर पाणी टाकल्यावर दिसणाऱ्या वक्रतेचे कारण काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अपवर्तन. प्रश्न 115, प्रकाशाची लवचिकता कशावर अवलंबून असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे माध्यमाच्या घनतेवरती. प्रश्न 116, मानवी शरीरातील सर्वात मोठे अवयव कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्वचा. प्रश्न 117, हृदयाच्या कार्यावर नियंत्रण ठेवणारा केंद्र कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिड ब्रेन. प्रश्न 118, अन्न पचनास मदत करणारा एन्झाईम कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमायलेज. प्रश्न 119, शरीरात ऊर्जा निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रक्रिया कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेशी श्वसन. प्रश्न 120 पाहूया. हाडे मजबूत करण्यासाठी आवश्यक असणारे घटक कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅल्शियम. प्रश्न 121, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी आवश्यक असणारे घटक कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लोह. प्रश्न 122, मानवी शरीरातील तापमान नियंत्रित करणारी ग्रंथी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हायपोलामस. प्रश्न 123, त्वचेचा रंग नियंत्रित करणारा वर्णक कोणता आहे? तर ते मेलानिन हे आहे. प्रश्न 124, मानवी शरीरात इन्सुलिन तयार करणारी ग्रंथी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंक्रियाज. प्रश्न 125, शरीरातील पचनक्रियेस मदत करणारा रस कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पित्तरस. प्रश्न 126, मानवी शरीरातील रक्ताचा गट शोधणारा शास्त्रज्ञ कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे लँडस्टीनर. प्रश्न 127, मानवी शरीरातील सर्वात लहान पेशी कोणती आहे? तर ते स्पर्म पेशी आहे. प्रश्न 128 पाहूया. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी वापरला जाणारा पदार्थ कोणता? तर तो व्हिटॅमिन सी आहे. प्रश्न 129, दुधात सापडणारे साखरेचे स्वरूप कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लॅक्टोज.
प्रश्न 130, कोणी अमर्याद पेशींचा शोध लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे हेनरिएटा लॅक्स. प्रश्न 131, मानवी शरीरातील स्नायू पेशींची संख्या किती आहे? तर ते 25 लाख पेशी असतात. प्रश्न 132, मायटोकॉन्ड्रियांची संख्या सर्वाधिक कुठे असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे यकृत पेशींमध्ये असते. प्रश्न 133, फळे आणि फुले चिरस्थायी ठेवण्यासाठी वापरले जाणारे रसायन कोणते? चिरस्थायी म्हणजे दीर्घकाळ. त्याचं योग्य उत्तर आहे सल्फर डायऑक्साईड. प्रश्न 134, मानवी शरीरात सर्वात मोठ्या प्रमाणात असणारे घटक कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्लाझ्मा. प्रश्न 135, व्हिटॅमिन के रक्ताच्या कोणत्या प्रक्रियेसाठी आवश्यक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रक्ताची गुठळी बनण्यासाठी. प्रश्न 136 पाहूया, जनावरांच्या शरीरात ऊर्जा निर्मितीसाठी वापरले जाणारे प्रमुख घटक कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बोहायड्रेट्स. प्रश्न 137, लाल रक्तपेशींमध्ये आढळणारे प्रथिन कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिमोग्लोबिन. प्रश्न 138, मानवाच्या पचनतंत्राची लांबी किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 9 मीटर. प्रश्न 139, कर्करोगाच्या उपचारासाठी वापरले जाणारे रसायन कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेडियम. प्रश्न 140, मानवी शरीरातील रक्तवाहिन्यांची एकूण लांबी किती आहे? तर ती आहे 96,000 किलोमीटर. प्रश्न 141, शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मज्जारज्जू. प्रश्न 142, पेशीतील सर्वात मोठे कोशिकांग कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गॉल्गी उपकरण. प्रश्न 143, कोणता पदार्थ उत्कृष्ट प्रकाश परावर्तक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चांदी. प्रश्न 144, स्त्रियांच्या शरीरात मासिक धर्माच्या चक्रातील महत्त्वाचा हार्मोन आहे? तर ते आहे एस्ट्रोजेन. प्रश्न 145, पेशीतील पाणी किती प्रमाणात असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 70%. प्रश्न 146, इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये वापरले जाणारे अर्धवाहक कोणते? तर ते आहे सिलिकॉन. प्रश्न 147, वनस्पतींमध्ये अन्न तयार करणारी प्रक्रिया कोणती आहे? तर ती आहे प्रकाश संश्लेषण. प्रश्न 148, पाचक रसांचा उत्पादन करणारा प्रमुख ग्रंथी कोणती? तर ती आहे यकृत ग्रंथी. प्रश्न 149, मानवाच्या शरीरातील प्रथिनांचा स्रोत कोणता आहे? तर ते मांसाहार हे आहे. प्रश्न 150 पाहूया, पाण्यात सहज विरघळणारा जीवनसत्व कोणता आहे? तर ते आहे व्हिटॅमिन सी. प्रश्न 151, रक्ताचा रंग लाल का असतो? तर ते हिमोग्लोबिनमुळे लाल असते. प्रश्न 152, भारतातील सर्वात मोठे धान्य उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? तर ते उत्तर प्रदेश हे राज्य आहे. प्रश्न 154, पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात आढळणारा वायू कोणता? तर ते नायट्रोजन हा वायू आहे. प्रश्न 155, जीवनसत्व के ची कमतरता झाल्यास होणारा परिणाम कोणता?
तर तो आहे रक्तस्राव. प्रश्न 156, मानवी शरीरातील सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? तर ते दातांचे एनामेल. प्रश्न 157, शुद्ध पाण्याचा उकळण्याचा बिंदू किती आहे? तर ते 100 अंश सेल्सिअस हे इतके आहे. प्रश्न 158, पृष्ठतलावरील जलाचे तापमान वाढवणारा घटक कोणता आहे? तर ते सूर्यकिरण हे आहे. प्रश्न 159, तापमानाच्या मापनासाठी वापरले जाणारे यंत्र कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे थर्मामीटर. प्रश्न 160, लिमोनाइट खनिजापासून मिळणारे धातू कोणते आहे? तर ते लोह हे आहे. प्रश्न 161, सर्वाधिक चांगला विद्युत प्रवाह वाहक आहे ते कोणता? तर ते चांदी आहे. प्रश्न 162, अणूचा केंद्र कोणत्या कणाने बनलेला असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रोटॉन व न्यूट्रॉन. प्रश्न 163, अणूचा आकार मोजण्यासाठी एकक कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अँगस्ट्रॉम. प्रश्न 164, परमाणूच्या केंद्रकाचा आकार किती असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 10 ते 15 मीटर. प्रश्न 165, अणूच्या कक्षामध्ये इलेक्ट्रॉनचे प्रमाण किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 18. प्रश्न 166, अणूच्या केंद्रकात प्रोटॉनची संख्या किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7. प्रश्न 167 पाहूया, रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे हेनरी बेकरल यांनी. प्रश्न 168, धातूचा कठोरपणा मोजण्याचे एकक कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोस स्केल. प्रश्न 169, नाभिकीय ऊर्जा निर्माण करण्यासाठी वापरले जाणारे घटक कोणते? तर ते आहे युरेनियम 235. प्रश्न 170, अणूची ऊर्जा मोजण्यासाठी वापरले जाणारे एकक कोणते? तर ते आहे इलेक्ट्रॉन व्होल्ट. प्रश्न 171, पितळ हे मिश्र धातू कशापासून तयार होते? तर ते तांबे व झिंक यापासून तयार होते. प्रश्न 172, अणुबॉम्ब फोडण्यासाठी वापरली जाणारी मूलद्रव्ये कोणती आहेत? तर ते आहेत युरेनियम व प्लुटोनियम. प्रश्न 173, जगातील सर्वात जास्त खनन कोणत्या कोळशाचे होते? तर ते बिटुमिनस कोळशाचे होते. प्रश्न 174, सर्वात हलके धातू कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लिथियम. प्रश्न 175, जगात सर्वाधिक प्रमाणात खनन होणारे खनिज कोणते आहे? तर ते बॉक्साईट हे आहे. प्रश्न 176, विद्युत वाहकता जास्त असलेले धातू कोणते आहे? तर ते चांदी हे आहे. प्रश्न 177, विद्युत हीटर तयार करण्यासाठी कोणते धातू वापरले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे नायक्लोम. प्रश्न 178, विद्युत मोटरमध्ये चुंबक निर्माण करण्यासाठी मुख्यतः कोणता धातू वापरतात? तर ते लोह हा धातू वापरतात. प्रश्न 179, मानव शरीरातील सर्वाधिक प्रमाणात आढळणारे तत्व कोणते आहे? तर ते ऑक्सिजन हे आहे. प्रश्न 180, सर्वात कठीण धातू कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिरा हे आहे. प्रश्न 181, ॲल्युमिनियमचा धातू कशापासून मिळवतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॉक्साईटपासून. प्रश्न 182, सर्वाधिक विषारू वायू कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न 183, रासायनिकदृष्ट्या साखर कशास म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बोहायड्रेट. प्रश्न 184, प्लास्टर ऑफ पॅरिसचे रासायनिक नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅल्शियम सल्फेट. प्रश्न 185, रेडियमचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे मेरी क्युरी यांनी. प्रश्न 186 पाहूया. स्थिर ऊर्जा समीकरण E is equal to mc square हे सूत्र कोणी दिले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आईन्स्टाईन यांनी दिले आहे. प्रश्न 187, पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्वाधिक प्रमाणात आढळणारे धातू कोणते आहे? तर ते आहे ॲल्युमिनियम. प्रश्न 188, कोणता धातू पाण्यात तरंगतो? तर तो सोडियम हा तरंगतो. प्रश्न 189, तारांमध्ये प्रामुख्याने कोणता धातू वापरतात? तर तो तांबे हा तारांमध्ये वापरला जातो. प्रश्न 190, सेलमध्ये ऊर्जा निर्माण करणारा अवयव कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मायटोकॉन्ड्रिया. प्रश्न 191, सौर ऊर्जा मिळवण्यासाठी वापरले जाणारे उपकरण कोणते आहे? तर ते आहे सौरपटल. प्रश्न 192, काच तयार करण्यासाठी कोणता पदार्थ वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिलिका. प्रश्न 193, सिमेंट तयार करण्यासाठी वापरले जाणारे मुख्य घटक कोणते आहे? तर ते चुनखडी आणि माती हे आहेत. प्रश्न 194 पाहूया. तापमानाचे SI एकक कोणते? तर ते आहे केल्विन. प्रश्न 195, विजेचा मापन करण्याचे एकक कोणते आहे? तर ते आहे व्होल्ट. प्रश्न 196, दाब मापनासाठी वापरले जाणारे एकक कोणते आहे? तर ते आहे पास्कल. प्रश्न 197, विद्युत प्रतिरोधकतेचे SI एकक कोणते आहे? तर ते आहे ओहम. प्रश्न 198 पाहूया. STP standard temperature and pressure वर कोणता नियम लागू होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॉईलचा नियम. प्रश्न 199, प्रकाश वर्ष कशासाठी वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंतर मोजण्यासाठी. प्रश्न 200, वीज उत्पादनासाठी मुख्यतः कोणते इंधन वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोळसा. प्रश्न 201, ऊर्जेचे SI एकक कोणते आहे? तर ते आहे ज्यूल. प्रश्न 202 पाहूया. क्षेत्रफळ मापनाचे एकक कोणते आहे? तर ते आहे चौरस मीटर हेक्टर. प्रश्न 203, गुरुत्वाकर्षण मोजण्यासाठी वापरले जाणारे यंत्र कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्प्रिंग बॅलन्स. प्रश्न 204, वायूचा दाब मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर ते आहे बॅरोमीटर. प्रश्न 205, बलाचे मापन कशाने केले जाते? तर त्याचं उत्तर आहे न्यूटन. प्रश्न 206 पाहूया. ऊर्जेचे प्रमाण मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर ते आहे वॅटमीटर. प्रश्न 207, प्रकाशाचे परावर्तन कोणत्या कोनात होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे समकोनात.
प्रश्न 208, शक्तीचे मापन एकक कोणते आहे? तर ते आहे वॅट. प्रश्न 209, कोणते द्रव सर्वाधिक दाब दर्शवतो? तर ते आहे पारा. प्रश्न 210, पाण्याची घनता सर्वाधिक असते ते तापमान कोणते आहे? तर ते आहे 4 अंश सेल्सिअस. प्रश्न 211, प्रकाशाची सर्वाधिक गती कोणत्या माध्यमात असते? तर ते निर्वातमध्ये असते. प्रश्न 212, इंद्रधनुष्य किती रंगांनी बनले आहे? तर ते आहे 7 रंगांनी बनलेले आहे. प्रश्न 213 पाहूया, लघुतम स्पष्ट दृष्टी अंतर किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 25 सेंटीमीटर. प्रश्न 214, सूर्यप्रकाशातील सर्वाधिक ऊर्जा असलेल्या किरणांचे नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अवरक्त किरणे. प्रश्न 215, विजेचा प्रतिकार मोजण्याचे एकक कोणते आहे? तर ते आहे ओहम. प्रश्न 216, विजेचा प्रतिकार मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्होल्टमीटर. प्रश्न 217 पाहूया, पृथ्वीभोवती हवेचा थर का आहे? तर ते गुरुत्वाकर्षणामुळे आहे. प्रश्न 218, रबर अधिक लवचिक कसे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गंधक मिसळून. प्रश्न 219, काचेवर पाणी टाकल्यावर दिसणाऱ्या वक्रतेचे कारण काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अपवर्तन. अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते रिपीटेड सुद्धा आपण घेतलेले आहेत, त्यामुळे नोट डाऊन पण करत चला. प्रश्न 220, प्रकाशाची लवचिकता कशावर अवलंबून असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे माध्यमाच्या घनतेवर. प्रश्न 221 पाहूया, इलेक्ट्रॉन या कणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे सर जे जे थॉम्सन यांनी. प्रश्न 222, क्लोरोफिल म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे वनस्पतींमधील हिरवे रंगद्रव्ये. असेच अतिशय महत्त्वाचे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी येत असतात आणि हे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.